सायखेडा येथे गोदावरी नदीमध्ये पानवेलीचं साम्राज्य पसरलेलं आहे. अनेकदा गाई, म्हशी, छोटे पाळीव प्राणी हे पानवेलीमध्ये अडकून त्यांचा गोदावरीत मृत्यू देखील झाला. याची अनेकदा प्रशासनाकडे तक्रार करून देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये. 2 दिवसांपूर्वी काठेवाडीच्या कळपातील एक गाय संध्याकाळच्या वेळीच चुकून पाणी पिण्यासाठी गेली असता ती पानवेलीमध्ये अडकून पडली. अंधार असल्यामुळे ते समजलं नाही. दुसऱ्या दिवशी गायीचा शोध घेतला असता ती पाण्यात अडकल्याचं दिसलंय. त्या गुराख्याने बजरंग दलाचे सदस्य दर्शन दराडे यांना सांगितले. दराडे यांनी आपत्ती व्यवस्थापनाचे सदस्य आणि बोट क्लबचे प्रशिक्षक अरुण दराडे यांना माहिती दिली. ते नदीकाठी आल्यावर त्यांनी प्रथम गाय जिवंत असल्याची खात्री करून घेतली. लाईफ जॅकेट घालून नदीमध्ये उतरले. जास्त वेळ गाय पाण्यात असल्यामुळे पाणी पोटात गेल्यामुळे गाय फुगली होती, त्यामुळे तिला हालचाल करता येत नव्हती. तिला पाण्यातून बाहेर काढणं ही अवघड गोष्ट होऊन बसली होती. तरी देखील हार न मानता आपलं काम त्यांनी चालूच ठेवलं. अथक प्रयत्न करून गायीला सुखरूपपणे बाहेर काढलं. यासाठी विकी कुटे, अर्जुन उगले, सूरज दराडे, सौरभ हांडगे, मयूर घुगे, रमेश कुटे यांनी परिश्रम घेतलाय. या कामासाठी संपूर्ण जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव या टीमवर होतोय.